मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी काल आंतरवाली सराटीतून मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील रवाना झाले. ओबीसीतून मराठा आरक्षण मिळावं या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील 29 ऑगस्टला आपल्या मराठा बांधवांसह आझाद मैदानावर आंदोलन करणार आहेत. मनोज जरांगे पाटील मराठा बांधवांसह आझाद मैदानावर धडकण्यापूर्वी भाजपकडून बॅनरबाजी करण्यात आली आहे. मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समर्थनार्थ बॅनरबाजी पाहायला मिळत आहे. त्यांनी बॅनरवरून जरांगे पाटलांना प्रत्युत्तर दिल्याचं बोललं जात आहे. या बॅनरवर देवेंद्र फडणवीस यांचं छायाचित्र दिसून येत आहे. तसेच इतिहास हा कर्तृत्वाला लक्षात ठेवतो असं बॅनरवर लिहिलेलं दिसून येत आहे. यासह मराठा समाजाला पहिल्यांदा आरक्षण देणारे देवेंद्र फडणवीस असंही बॅनरवर लिहिलेलं असल्याचं पाहायला मिळालं. उच्च न्यायालयात आरक्षण टिकवणारे नेते देवेंद्र फडणवीस असं म्हणत भाजपनं मुंबईतील काही ठिकाणी बॅनरबाजी केली आहे. आता या बॅनरबाजीवरून मराठा समाज चांगला चिडलेला आहे. भाजप नेते मुद्दामून असं करत आहे. त्यांना वाटतं हे बॅनर बघून मराठा समाज चिडेल आणि काहीतरी करेल ज्याने कायदा सुव्यवस्था बिघडेल. परंतु मराठा समाज असं काहीही करणार नाही. तो आझाद मैदानाला जाणार म्हणजे जाणार असं मराठा आंदोलकांनी ठणकावून सांगितलं.